हरिओम, नमस्कार. वास्तुशांतीचे श्रावण महिन्यातील मुहूर्त कुठले, तर ते आज जाणून घेऊया. श्रावण महिन्यातला पहिला वास्तुशांतीचा मुहूर्त हा तीस जुलैला आहे. बुधवार, शुक्ल पक्षातील षष्ठी असा हा दिवस आहे. संध्याकाळी चार वाजेपर्यंत मुहूर्त आहे. त्यानंतर एकतीस जुलैला गुरुवार, त्यानंतर चार ऑगस्ट सोमवार, नंतर बुधवारी द्वादशीला सहा ऑगस्टला वास्तुशांतीचा मुहूर्त आहे. त्यानंतर शनिवारी नऊ ऑगस्टचा वास्तुशांतीचा मुहूर्त आहे. अकरा ऑगस्ट हा वास्तुशांतीचा मुहूर्त आहे. चौदा ऑगस्ट गुरुवार हा वास्तुशांतीचा मुहूर्त आहे आणि वीस ऑगस्ट बुधवार द्वादशी हा वास्तुशांतीचा श्रावण महिन्यातील शेवटचा मुहूर्त आहे. यानंतर भाद्रपद महिना आहे. मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलंच आहे की भाद्रपद महिन्यामध्ये आणि आश्विन महिन्यामध्ये वास्तुशांती केलेली चालत नाही. या पुढच्या दोन महिन्यामध्ये वास्तुशांतीचा मुहूर्त नाही. त्यानंतर पुढे कार्तिक महिन्यामध्येच वास्तुशांतीचा मुहूर्त आहे, म्हणजे ऑक्टोबर महिना, चोवीस ऑक्टोबर हा पहिला वास्तुशांतीचा मुहूर्त आहे. वास्तुशांती कशी करावी याबद्दल मी माहिती टाकलेली आहे, तर आपल्या चॅनलवरती जाऊन वास्तुशांतीच्या संबंधी संपूर्ण माहिती घ्यावी. हरिओम, धन्यवाद.